गोंदिया जिल्ह्यात एकोणावीस जुलैच्या मध्यरात्रीपासून पावसाने तालुक्यात सर्वत्र दमदार हजेरी लावली. त्यामुळे अर्जुनी/मोरगाव तालुक्यात अतिवृष्टी झाली. याचा फटका जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम अर्जुनी/मोरगाव तालुक्याला बसला. यात केशोरी, चिचोली या दोन्ही गावाला जोडणाऱ्या पुलाचा मागील तीन महिन्यापासून बांधकाम सुरू आहे. यासाठी पुलाच्या बाजूला पर्यायी रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र आलेल्या मुसळधार पावसाने पर्यायी रस्ता बंद झाल्यामुळे याचा फटका दुसऱ्याही दिवशी शेतकऱ्यांसह ये जा करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना बसला. सोबतच पर्यायी रस्ता आज दुसऱ्या दिवशीही पाण्याखालीच आहे. तर केशोरी वडसा मार्गावरील वडेगाव बंध्या गाढवी नदीच्या पुलावर आज दुसऱ्या दिवशी पाणी असल्याने खोळदा गावासह गडचिरोली जिल्ह्याचा संपर्क तुटला असून केशोरी ब्रह्मपुरी एस टी बस सेवा ठप्पच आहे. तर दुसरीकडे सध्या खरीपाचा हंगाम सुरू असून धान पिकाच्या रोवणीचे काम सुरू असल्याने शेतकरी देखील आपल्या शेतात जाऊ शकले नाही. तर सुरक्षेच्या दृष्टीने कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांनी संबंधित मार्गावर पोलीस हवालदार व पोलीस शिपायांची नियुक्ती करत चोख बंदोबस्त ठेवला आहे. पुलावरून पाणी वाहत असल्यास कुणीही रस्ता ओलांडू नये अशा सूचना देखील ठाणेदारांनी नागरिकांना दिल्या आहेत.
नामदेव देवरामजी आरसोडे आहे. केसोरी आणि चिचोली या या मार्गावर जाण्याकरता हा पुलाचा जो बांधकाम केला आहे तेथून जाण्याकरता खूप अडचण होत आहे आणि तेथील जे पाईप टाकले होते ते पाईप उघडून पर्यायी रस्ता जो होता तो वाहून गेलेला आहे. त्यामुळे आज रस्ता बंद आहे. रस्ता रस्त्यावरून जो तात्पुरता जो रस्ता बनवलेला होता तेथून तो उघडून वाहून गेला. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या शाळेतील विद्यार्थी आहेत आणि शेतकरी, शेतमजूर यांकरता अडचण निर्माण होत आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.